तर हे मोठे मसीहा बनून त्या ठिकाणी खिचडी वाटप कर, हे वाटप कर, ही भामटेगिरी आता कधी ही खडकीकर असतील किंवा कोणते वाढते लोक सहन करणार नाही. वो एक समुंदर खंगालने में लगे हुए हैं, हमारी कमियां निकालने में लगे हुए हैं, लेकिन जिनकी अपनी खुद की लंगोटिया तक फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगे हुए हैं.
कोपरगाव नगर परिषद निवडणुकीची रणाधुमाळी सध्या सुरू आहे आणि प्रत्येक उमेदवार प्रभागामध्ये फिरतोय आणि डोर टू डोर प्रचार करताना आपल्याला काही उमेदवार दिसत आहे. आपण सध्या कोपरगाव शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये आहोत आणि या ठिकाणचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहे सचिन गवारे आणि संदीप कपिले यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहे. या ठिकाणी ते डोर टू डोर प्रचार करताय, अर्थात या ठिकाणी संपूर्ण प्रभाग ते फिरताय, डोर टू डोर प्रचार करताय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की नेमके कोणते मुद्दे घेऊन ते जनतेपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचताय. सचिनजी, काय सांगाल, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचताय?
आम्ही या ठिकाणी विकास कामं घेऊन या ठिकाणी आलो आहे आणि लोकांना आम्ही केलेले कामं आणि आम्ही करणार असलेले कामं या दोन्हीचेही आम्ही विजन त्यांना दाखवलेले आहे. या ठिकाणी आम्ही काम जे करत होतो साधारणतः 5 वर्षापासून आम्ही या ठिकाणी अहोरात्र काम करत आलेलो आहे. आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सहकार्याने आणि या प्रभागामध्ये आमचे मित्र संदीप भाऊ असतील, सोनील तैल असतील, आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये कामं केले आणि ते विकास कामं लोकांना जे आम्ही दाखवतोय त्या संदर्भामध्ये आम्ही एक पुस्तिकाही या ठिकाणी आम्ही आमची छापलेली आहे. त्यामध्ये आम्ही केलेले काम आहे आणि त्याच्यानंतर करणार असलेली कामे हे दोन्ही प्रकारचे कामाचे आम्ही या ठिकाणी पूर्ण डिटेल दिलेलं आहे. हे डिटेलिंग अगदी गल्ली वाईज आहे. हा तसा हा प्रभाग हा 6 किलोमीटरचा प्रभाग, साईजला सगळ्यात मोठा कोपरगाव शहरा एवढी याची साईज असलेला हा प्रभाग आहे. तर त्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे, जे कामं केलेले आहे आता ज्या पुलावर आपण उभे, हा पूल वाहून गेलेला होता, प्रचंड पूर आला, पुरामध्ये पाणी लोकांच्या घरात गेलं. या आजूबाजूच्या घरामध्ये परिस्थिती खूप वाईट असायची दरवर्षीच, परंतु या मागच्या वर्षी हा पूल आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सहकार्यातून साधारणतः 33 लाख रुपये खर्चाने हा पूल बांधला आणि हा पूल बांधल्यानंतर आपण आता परिस्थिती बघू शकता, यावर्षी एक थेंब सुद्धा पाणी कोणत्याही घरात घुसलं नाही. त्यानंतर शेजारी अजून एका पुलाचे काम चालू आहे. त्यानंतर हे जे रोड दिसत आहे तर रोडच्या अगोदर या ठिकाणी आम्ही गटरीचं ड्रेनेजचं काम पूर्ण केलं. कोपरगावमध्ये सगळ्यात मोठ्या साईजचे ड्रेनेजचे पाईप आहे, जे प्रत्येक घराच्या पुढे जे पर्सन म्हणतो आपण गल्लीमध्ये, तर 1.5 फूट साईजचे पाईप आम्ही या ठिकाणी टाकले. आम्ही याकरता नगरपालिकेचे जे साफसफाई कर्मचारी यांचा सल्ला पहिले घेतला होता की जेणेकरून भविष्यामध्ये परत त्या गटरीला कधी चोकअपची अडचण येणार नाही. अशा पद्धतीचं काम आम्हाला करायचं असेल तर किती फूट पाईप टाकले पाहिजे, तर त्यांनी आम्हाला सल्ला जो दिला 1.5 फुटी पाईप टाका का जेणेकरून आम्हाला भविष्यामध्ये त्या ठिकाणी साफसफाई येण्याची सुद्धा गरज पडणार नाही चेंबर साफसफाई करण्याकरता. आणि त्यानंतर आम्ही पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकली, एक साईडने गटरीचं काम, एक साईडने पिण्याची पाईपलाईन. तर या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन होती पहिले जुनी, परंतु आता जी नवीन पाईप आली HDP pipe, तर HDP pipe आम्ही या ठिकाणी टाकून घेतला. ते पूर्वी इस्टिमेटमध्ये ते नव्हतं, परंतु एक्सटेन्शन करून आम्ही दादांना सांगून, आशुदादांना सांगून एक्सटेन्शनमध्ये हे कामं करून घेतली आणि संपूर्ण आमच्या प्रभागामध्ये आमचं त्यांच्याबद्दल किंवा त्यांचं आमच्याबद्दल असले प्रेमामध्ये आम्ही त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं फॉलोअप घेऊन ते करून घेतलं. आणि ब्रिजलाल नगर या ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याचा प्रॉब्लेम असायचा, तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पाण्याची एक सेपरेट टाकी घेतली आणि ती हद्दवाढ भागासाठी वापरल्या जाईल अशा प्रकारची व्यवस्था केली आणि त्या ठिकाणावरून वितरण व्यवस्था पाण्याची ही संपूर्ण त्यातून करून घेतली. आता आपण बघत असाल तर या ठिकाणी खूप चिखलं साम्राज्य असायचं. आता आम्ही ज्यावेळेस दादांनी आम्हाला या प्रभागावर लक्ष द्यायला लावलं साधारणतः 2020-21मध्ये, तर त्यावेळेस आम्ही काही पत्रकारांना घेऊनच आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि स्पॉटची आम्ही व्हिजिट केली होती. त्या स्पॉट व्हिजिटमध्ये इथले व्हिडिओ वगैरे काढलेले होते, लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतलेल्या होत्या आणि त्या प्रतिक्रिया घेऊन आम्ही आमदार साहेबांना ते दाखवल्या, त्यांना इथले परिस्थितीचे गांभीर्य दाखवलं आणि त्यानंतर इथे कामाला सुरुवात केली. गटर होण्या अगोदर या ठिकाणी अक्षरशः डुकरांचा सुळसुळाट असायचा, गाढवा असेल, डुकरं असतील, डास असतील यांचा आणि प्रचंड वास सकाळी सकाळी, आणि त्या दुर्गंधीमुळे लोकांची एक तर जीवनमानावर त्याचा परिणाम होत होता. आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कमी होऊन गेलेलं आहे. आणि आता भविष्यामध्ये सदर या नाल्याला सुद्धा आता अशा प्रकारची 220 कोटीची दादांच्या मार्फत जी स्कीम आलेली आहे गटरीची अंडरग्राऊंड ड्रेनेजची, त्यामध्ये रस्त्या सेंटरनी पूर्ण गटरींचे कामं सुरू होणार आहेत. इटालियन टाईपची गटर आहे आणि त्याच्यामध्ये जे आता आपल्याला या ठिकाणी थोडाफार जो स्मेल येतोय, वास येतोय, तो सुद्धा हे पाणी संपूर्ण घेऊन नदीच्या कडेला नेऊन तिथं ATP plant टाकून ते फिल्टर करून मग ते पाणी नदीत सोडल्या जाणार आहे. अशा प्रकारच्या विविध स्कीम्स कोपरगावमध्ये येत आहेत आणि ते आम्ही संपूर्णप्रमाणे आमच्या प्रभागामध्ये राबवण्यासाठी जेवढा आम्हाला ताकद लावतील ते आम्ही दादांकडे ताकद लावतोय आणि दादांकडून निधी खेचून आणण्याचा प्रयत्न करतोय.
सचिनजी, आता तुम्ही जे कामे केलेली आहेत, रस्ते असेल, गटारी असेल, हे पूल असेल, हे सगळे सांगितलेले आहे. पुढचं तुमचं काय नेमकं विजन आहे, पुढं काय तुम्हाला करायचं?
पुढं आमचं व्हिजन हे आहे की ह्या बेसिक सुविधा एकदा संपूर्ण झाल्या, या बेसिक सुविधा खूप गरजेच्या होत्या. येथे अक्षरशः लहान मुलं वगैरे रस्त्याने पडायचे किंवा महिला वगैरे यांचे जाणं इथून म्हणजे पावसाळ्यामध्ये इथून येणं जाणं मुश्किल झालेलं होतं आणि पाऊस चालू असताना हा पूल वाहून गेल्यामुळं या ठिकाणी जायची यायची सोयच राहिलेली नव्हती. हा प्रभाग तसा आमचा 12 ते 16 प्रभाग याच्यामध्ये विभागात हा झालेला आहे. समजा मुर्शदपूर शिव रस्ता त्यापासून या प्रभागाची सुरुवात होते आणि त्याच्यानंतर ब्रिजलाल नगर असेल, शेख वस्ती असेल, त्याच्यानंतर आदिनाथ सोसायटी, त्यानंतर कर्मवीर नगर, त्यानंतर गोकुळनगरी, त्यानंतरचा भाग म्हणजे नाईक नगर, सह्याद्री कॉलनी, द्वारका नगरी, त्याच्यानंतर ओमनगर, त्यानंतर शंकरनगर, गवारे नगर, त्यानंतर मध्ये वस्त्या सगळ्या पवार वस्ती वगैरे हा जो पूर्ण भाग आहे, आढाव वस्ती, पवार वस्ती, त्यामागच्या बाजूला कुंडारी वस्ती, अशा प्रकारे रानोळी वस्ती, अशा प्रकारे हा भाग करत पुढे आमचा हा भाग आता नवीन जोडण्यात आलेला आहे. पुढे साईप्रभा नगर, त्याच्यानंतर शेजारीच असलेल्या 3 खडकीतल्या गल्ल्या, 3 खडकीच्या गल्ल्या आम्हालाही त्या जोडल्या गेलेल्या आहे आणि अयोध्या नगरी, नवी अयोध्या नगरी जुनी, त्यानंतर मधल्या वस्त्या करत तो डायरेक्ट टाकळी फाट्यापर्यंत साईलक्ष्मी नगर, देवकर प्लॉट अशापर्यंत हा रस्ता पूर्ण त्या ठिकाणी आणि आमच्या भागामध्ये असले धोंडीबा नगर, हनुमान नगर इथपर्यंत हा मोठा अतिशय कोपरला सगळ्यात मोठा प्रभाग पसरलेला आहे.
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर हा हद्दवाढ झालेला भाग आहे. नगर परिषदमध्ये आता जवळपास 3-4 वर्षांपूर्वीच याचा समावेश झालेला आहे. हे सगळे गल्ल्या बोलायचे तुम्ही नावं जे आहेत तर प्रभागामधील विविध उपनगरांची नावं तुम्ही पाठ केलेली आहेत. आता तुम्ही फिरताय जनतेमध्ये, काय मतदारांचा एकूण प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
पहिले तर मी सांगेल, मी काही पाठ करायची आम्हाला गरज नाही, कारण आम्ही इथं अक्षरशः उभं राहून प्रत्येक गल्लीनं गल्लीचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला तोंडपाठ या गोष्टी झालेल्या आहे. आणि त्या ठिकाणी फिरल्यानंतर आणि जसं तुम्ही आता विचारलं का बाबा लोकांची काय प्रतिक्रिया आहे, तर लोक म्हणतात तुम्ही काम केलेलं आहे, आम्ही तुम्हाला 100% निवडून देणार आहे. तुम्ही या ठिकाणी येऊन आम्हाला विनंती करून तुमचा वेळ वाया घालू नका, तुम्ही दुसऱ्या ठिकाणी प्रचार करा, जेणेकरून तुम्हाला जास्त मताधिक्य मिळेल आणि विजय हा आपलाच होणार, अशी ते आम्हाला गॅरंटी देत आहे. आणि त्यांच्या बळावर आम्ही हे काम करतोय. आणि मगाशी व्हिजनच्या बाबतीमध्ये तुम्ही विचारलं, एवढ्या मोठ्या प्रभागामध्ये आता हे झाल्यानंतर आम्ही द्वारकानगरी आणि सह्याद्री कॉलनीचे ओपन स्पेस आम्ही डेव्हलपमेंटला घेत आहोत. त्या ठिकाणी आता पहिले तर आम्ही हायमॅक्स दिला, साधारण 7.5 लाख रुपये किमतीचा आम्ही हायमॅक्स या ठिकाणी टाकला. त्यानंतर एक मंदिर, छोट्या मंदिराचं काम चालू आहे मॅक्स आहे. त्या ठिकाणी आम्ही पहिले आता संरक्षण भिंत, त्यानंतर जॉगिंग ट्रॅक, त्यानंतर त्या ठिकाणी जे आपले आणि जेवढे जेवढे इथे ओपन स्पेसेस आहे आमच्या प्रभागामध्ये, तर त्या ठिकाणी वृद्धांसाठी जे आमच्या इथे रिटायर माणसं जास्त आहे, या प्रभागामध्ये रिटायर माणसं जास्त आहे, तर त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र आम्ही बांधणार आहे. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये जे आम्ही करणारचे काम आहे पुढचे जे केलेले ते काम सुद्धा याचे दिलेले डिटेल वाईज म्हणजे गल्ली वाईज आम्ही कामं दिलेले आहे.
जाहीरनामा शहराचं वेगळा, तुमच्या प्रभागाचं वेगळं केलं.
हा आमचा प्रभागाचा वेगळा आहे. आमच्या प्रभागामध्ये आम्ही जे 16 ते 17 कोटी रुपयाचे कामं केलेले त्याचा हा सेपरेट आम्ही जाहीरनामा केलेला आहे. तो म्हणजे सगळ्यांनी वाचावा आणि त्याच्यामध्ये आम्हाला आम्ही विरोधकांना हे पण सांगू का तुम्ही आमची डिबेट घ्या याच्यावरती, आपण समोरासमोर बसून मग बोलू या विषयावरती. एवढा कॉन्फिडन्स आम्हाला या संदर्भात, आम्ही केलेल्या कामाच्या जीवावरच आम्ही या ठिकाणी निवडून येऊ अशी गॅरंटी.
आता विरोधकांचा विषय आता तुम्ही काढला, ठीक आहे, काय आव्हान तुम्हाला वाटतं या समोरच्या उमेदवारांचं?
विरोधकांचं आव्हान म्हणजे विरोधक या ठिकाणी त्यांच्या आयुष्यातही कधी या भागात आलेले नाहीये, ते फिरलेले पण नाहीये. ठीक आहे का, आता म्हणजे ते या ठिकाणी येतील, बोलतील, त्यांचा तो अधिकार आहे. परंतु ते ज्या पद्धतीने लोकांपर्यंत जात आहे, जे एकतर सोनालीताईंविरुद्ध ज्या उभे आहे ज्या कॅन्डिडेट, त्या ज्या निवाऱ्या भागातून आहे त्या तिकडून त्यांना इकडं पाठवून देण्यात आलेलं आहे आणि दुसरे जे उमेदवार आहे त्यांना गावातनं या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. आता त्यांना लोक ओळखणं, हे करणं, इथल्या लोकांच्या मनामध्ये उतरणं आणि लोकांच्या जे प्रॉब्लेम्स आहे ते समजून घेणं, ते या गोष्टीला अनभिज्ञ आहे. परंतु तरी ते आमच्यावर काही ना काही कोणत्या ना कोणत्या बाबतीमध्ये जाऊन लोकांजवळ ते बोलतात. खाजगीमध्ये लोक आम्हाला फोन करून सांगतात का तुमच्यावरती अशा अशा पद्धतीची टीका करता येते. आणि ज्यावेळेस आता भाषणं वगैरे चालू होते तर त्यावेळेस बघितलं आम्ही की त्यांनी भरपूर प्रमाणात कालच एका ठिकाणी कॉर्नर सभेमध्ये आमच्यावरती बरीचशी टीका केली. परंतु त्यांना एकच सांगतो, वो एक समुंदर खंगालने में लगे हुए हैं, हमारी कमियां निकालने में लगे हुए हैं, लेकिन जिनकी अपनी खुद की लंगोटिया तक फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगे हुए हैं. अशा प्रकारचे कामं हे लोक करताय. परंतु निश्चितच या ठिकाणची सुज्ञ जनता, शिकलेली जनता या ठिकाणी त्यांना त्यांचा पराभव दाखवून देईल आणि आम्ही प्रचंड मताने, प्रचंड लीडने या ठिकाणी निवडून येऊ असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
खडकी भागातले देखील काही 2-3 गल्ल्या तुम्हाला जोडलेल्या आहेत, तिथं काय करणार?
त्या ठिकाणी खडकीमध्ये बराचसा विकास होणे बाकी आहे. त्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आता ज्या हे होतं त्यामध्ये मुस्लिम समाजामध्ये मदरशामध्ये 30 लाख रुपयाचे आम्ही त्या लायब्ररीसाठी पैसे त्या ठिकाणी दादांच्या मार्फत दिलेले आहेत. आणि म्हणजे मुलं शिकतील, मोठे मोठे होतील, त्याकरता लायब्ररीची गरज आहे. तर बाकी त्याकरता त्या ठिकाणी पहिले असा प्रोग्राम हा कधी झालेला नव्हता. लायब्ररीसाठी एवढे 30 लाख रुपये एखाद्या समाजाला कधी देण्यात आलेले नव्हते. परंतु दादांच्या माध्यमातून मुस्लिम समाजाची मुलं शिकली पाहिजे, उच्च शिक्षित झाली पाहिजे, याकरिता त्या ठिकाणी लायब्ररीसाठी 30 लाख रुपये निधी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जे आहे बौद्ध समाजाचं समाज मंदिर जे आहे त्यांचं, त्याकरताही 20 लाख रुपयाचा निधी आम्ही मंजूर करून आणलेला आहे. कोपरगावमधले लोक ते बौद्ध मंदिर बघायला जातील खडकीमध्ये, याचा मला विश्वास वाटतो. अशा पद्धतीचं डिझायनिंग करून अशा पद्धतीचं सुंदर अतिशय तिथं आर्किटेक्चर बसून आम्ही ते मंदिर उभारून देऊ. आणि त्यानंतर मातंग समाज मंदिरसुद्धा आम्ही त्या 20 लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत आणि त्याचंही काम लवकरात लवकर त्या ठिकाणी चालू होईल याचा विश्वास तिथं खडकीकरांना देतो. तसेच त्या ठिकाणी असलेली शाळा, लहान मुलांची शाळा, हा तिथला अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न येतो. त्या ठिकाणी आता सध्या चार ते 5 रूम त्या ठिकाणी मंजूर केलेले वर्गखोल्या, त्याच्या समोरच्या बाजूला असलेले वर्षानुवर्षापासून खडकीमध्ये असलेला प्रॉब्लेम म्हणजे त्या शाळेच्या जवळ येऊन पाणी तुंबणे, त्या पाण्यामधून लहान मुलांना जावं लागतं. ते बघितल्यानंतर आता आम्ही ज्यावेळेस गेलो तिथं तर मोठ्या प्रमाणावरती तिथं घाणीचं साम्राज्य असतं. तर हे घाण बाजूला करून, ही घाण हटवून अतिशय सुंदर असा परिसर डेव्हलप करण्याचा आणि मुलांना त्या ठिकाणी येऊन अतिशय आनंदामध्ये शिक्षण घेतील अशा पद्धतीचा आमचा मानस त्या ठिकाणी आहे. आणि तेथे सुद्धा गटरीचे नेहमीचे प्रॉब्लेम आहेत, बरेचसे प्रॉब्लेम हे गटरीमुळे उद्भवतात आणि त्या ठिकाणचे गटरी नवीन पद्धतीच्या गटरी त्या ठिकाणी बसून ड्रेनेज व्यवस्था संपूर्ण क्लिअर करून आणि नवीन रस्ते करून देण्याचा आमचा त्या ठिकाणी मानस आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खडकीमध्ये येणारा नेहमीचा पूर. खडकीमध्ये नेहमी पूर का येतो तर त्याचे ते विविध कारण आहेत. 3 वर्षामध्ये दोनदा त्या ठिकाणी खडकीमध्ये पाणी घुसलं आणि 200 ते 250 कुटुंबाला नेहमी त्या गोष्टीचा फटका बसतो. तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गिरमी सिटीमध्ये ज्यांनी ती सिटी उभारली त्यांनी त्या ठिकाणी टाकलेले पाईप्स, त्या ठिकाणी 1.5-1.5 फुटाचे पाईप टाकल्यामुळं खडकीमध्ये मागच्या बाजूला थोप बसला आणि थोप बसल्यामुळे यावेळेस खडकीमध्ये पाणी गेलं आणि त्याची जबाबदारी या विरोधकांनी घेतली पाहिजे, कारण त्यांचे लोक अशा पद्धतीचे निकृष्ट दर्जाचे उलटेपालटे कामं करतात आणि त्याचा फटका हा गरीब लोकांना, खडकीमधल्या गरीब लोकांना बसतो. आणि त्याच्यानंतर हे मोठे मसिया बनून त्या ठिकाणी खिचडी वाटप कर, हे वाटप कर, ही भामटेगिरी आता कधी ही खडकीकर असतील किंवा कोणते वाढते लोक सहन करणार नाही. यांनीच ते पाणी घालण्यासाठी तिथं प्रयत्न करायचे. आणि त्याच्यात त्या दिवशी आम्ही स्वतः जाऊन सकाळी 5:30 ते 6 वाजता जाऊन JCB घेऊन जाऊन ज्यावेळेस त्या पुलाचा कठाडा तोडला त्याच्यानंतर ते पाणी व्यवस्थित वाहून गेलं आणि 2 तासामध्ये खडकीतलं पूर्णतः पाणी खाली उतरून गेलं आणि लोकांचे घरं मोकळे झाले. अशा पद्धतीचे हे विरोधकांनी करायचे उद्योग आणि त्याच्यानंतर आरडाओरडा करायचा, ही त्यांची जुनी पद्धत या ठिकाणी. आणि खडकीमध्ये असलेले अजून 3 पूल शिल्लक आहे, त्या पुलांनाही आपण जसं आता या ठिकाणी आपण उभे आहोत, जसा पूल बांधलेला आहे बॉक्स टाईप, तर या पद्धतीचे बॉक्स टाईपचे पूल बांधून तेथील गटरी व तेथील जो नाला आहे तो खोलीकरण करून तिथून कायमस्वरूपीचा खडकीमधील जो पाणी घुसतं, पुराचं पाणी घुसतं, त्याचा प्रश्न सोडवण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं अधिकृत उमेदवार सोनालीताई संदीप कपिले, सचिन शरदराव गवारे पुरुषमधनं आणि काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहे. तरी पण आम्हाला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे हे सर्वांना मी आवाहन करतो.
नक्कीच या ठिकाणी बघितलं तर जे सोनाली संदीप कपिले आणि सचिन शरद गवारे या ठिकाणी हे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उभे आहे आणि जे त्यांनी गेल्या 3 ते 4 वर्षांमध्ये या प्रभागामध्ये काय काय विकास कामे केलेली आहे ते त्यांनी सचिन गवारे यांनी सगळे स्पष्ट सांगितलेले आहे आणि एक प्रभागाचा त्यांनी वेगळा विकासनामा किंवा जे जाहीरनामा आहे ते तयार करण्यात आलेला आहे आणि या पुढील काळामध्ये जनतेने संधी दिली तर या पुढील काळामध्ये देखील जोमाने विकास कामे केली जाईल अशाच प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सचिन गवारे यांनी दिले आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.